शिंदेच्या शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांकडून अनोख्या पद्धतीनं तपोवनामध्ये आंदोलन केलं जात आहे. आपण जर बघितलं तर महिला पदाधिकारी ज्या आहेत त्या घरूनच या ठिकाणी आरतीचं ताट आहे ते घेऊन आलेले आहेत. झाडाला ओवाळत या ठिकाणी राख्या ज्या आहेत त्या बांधण्यात आलेल्या आहेत आणि महिलांनी या ठिकाणी आपण जर बघितलं तर तपोवनातील जे जुनं वृक्ष आहे वडाचं, त्या वृक्षाला या ठिकाणी राख्या बांधत आहेत. अनेकांनी राख्या बांधलेल्या आहेत. अगोदर या झाडाला ओवाळण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर या राख्या बांधण्यात आलेल्या. आपल्यासोबत काही महिला पदाधिकारी आहेत. आपण या ठिकाणी झाडाला ओवाळून राखी बांधली.
खरं तर हरित Nashik सुंदर Nashik या उक्तीप्रमाणे आम्हाला हे झाडं वाचवायची आहेत आणि म्हणूनच आज आम्ही या झाडाला ओवाळून आणि त्याला राखी बांधली. याचा अर्थ असा कुठेतरी की बाबा हा खरंच रक्षण करतो, सावली देतो, आपल्याला ऑक्सिजन मिळतो ना, आज आपण त्याच्यावर आहोत. खरं तर नाशिकला हरित Nashik म्हटलं जातं, त्याचंच कुठेतरी हे वडाची इथली ही जी झाडं आहे, हे जे दाट जे जंगल आहे, हे ह्याच्यामुळे आपल्याला शुद्ध हवा मिळते. आणि बघा तुम्ही सगळीकडे म्हणतात की मुंबई पुण्यापेक्षा नाशिकची हवा ही शुद्ध आहे आणि जर ही झाडं तोडच जर होत असेल तर हे कसं होणार? याचा जाहीर निषेध म्हणून कुठेतरी प्रशासनाला लक्षात यावं म्हणून आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. तसं आम्ही या आंदोलनात उतरण्याचं मुख्य कारण आहे की हे कुठेतरी थांबलंच पाहिजे आणि शिवसेना आम्ही महिला पदाधिकारी आज हे जाहीर करतो, जर ही झाडं तोड होणार असेल तर आम्ही एका एका झाडाजवळ एक एक महिला अगदी उभं राहू, दिवस रात्र उभं राहायची वेळ आली तरी चालेल, विरोध करू, आम्ही याचा निषेध करू, पण आम्ही झाडं तोड होऊ देणार नाही.
नक्कीच आपण जर बघितलं तर कुठेतरी तुम्ही देखील सत्तेमध्ये आहात. भाजप कुठेतरी आपल्याला या संदर्भात त्यांची प्रतिक्रिया पाहायला मिळत नाही, कुठेतरी या संदर्भातल्या प्रशासनाच्या निर्णयाविरोधात पाहायला मिळत नाही. मात्र शिंदेच्या सेनेकडनं अनोखं आंदोलन केलं ते आपण महिला पदाधिकारी अशा पद्धतीने आंदोलन करताय.
खरं तर याच्यात सत्तेचा विषय नाही, आम्ही पहिले नाशिककर आहोत आणि नाशिककरांच्या जनतेच्या मनात जे आहे त्याच्यासोबत आम्ही आहोत. याच्यात सत्तेचा विषय असा येत नाही. नाशिककर असल्यामुळे आम्हाला ही झाडं वाचवायची आहे. तमाम जनतेचं म्हणणं हेच आहे की कुठेतरी अठराशे तीस हे वृक्ष आहेत, खूप जास्तीची संख्या ही आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे, म्हणून आम्ही पण तमाम नाशिककरांसोबत आम्ही या आंदोलनात शिवसेना सामील झाली आहे.
आपण जर बघितलं तर या शिंदे सेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांकडनं या ठिकाणी वृक्षांना राख्या बांधत या ठिकाणी अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यात आलेलं आहे. या वृक्षतोडीचा अशा अनोख्या पद्धतीनं निषेध जो आहे तो व्यक्त करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन कुशल पाटीलसह पवन येवले, T V nine Marathi, Nashik.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.